नमस्कार मंडळी, Commentsवर comments हे आमचं नवीन सदर आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येतोय. यूट्यूबवर आमचे जसे व्हिडिओ पोस्ट होत असतात, अनेक श्रोते आम्हाला अतिशय छान शंका विचारतात, दिलखुलासपणे काही प्रश्न विचारत असतात, तर त्याची उत्तरं देणं क्रमप्राप्त आहे. तर त्यासाठी आम्ही हे सदर खास घेऊन आलोय. अतिशय मनमोकळेपणाने आपण ज्या शंका विचारल्यात त्याची अचूक उत्तरं आपल्यापर्यंत पोचावीत आणि अनेक श्रोत्यांपर्यंत तुमचा प्रश्न देखील पोचावा, हा उद्देश या सदरामध्ये असणार आहे. पाहूयात पहिला प्रश्न.
प्रवीण देवकते यांनी आपल्याला शंका विचारली आहे की कुंडली बघून तुम्हाला मृत्यू कळतो, पण मग तुमच्याकडे येणाऱ्या क्लायंट्सना तुम्ही तो तसा सांगता का?
प्रवीणजी, जेव्हा आमच्याकडे एखादा जातक पत्रिका दाखवायला येतो तेव्हा सर्वप्रथम आयुर्दाय चेक करावा असं सांगितलेलं आहे. आयुर्दायम परीक्षेत म्हणजे सर्वप्रथम याचं दीर्घायुष्य आहे का अल्पायुष्य का मध्यायुष्य हे पत्रिकेतनं आधी ताडून बघावं. नाहीतर फसगत अशी होते की आपण एखाद्या वेळेला 52व्या वर्षी किंवा 42व्या वर्षी अमुक एक आयुष्यात अशी घटना होईल, प्रमोशन होईल असं भविष्य सांगत असतो आणि त्या जातकाचं आयुष्यात जर 35 वर्षापर्यंत असेल तर पुढची प्रेडिक्शन जी असतात ती फेल जातात. त्यामुळे बऱ्याच अंशी सर्वप्रथम आयुर्दाय ज्योतिषांनी चेक करणं आवश्यक असतं. जरी कळलं ह्याला अल्पायुष्य आहे तरी शास्त्रामध्ये अलिखित नियम असा आहे की कोणाचंही आयुष्य किंवा आयुर्मर्यादा कधीही सांगू नये. कारण काय होतं, जर एखाद्याला तुम्ही सांगितलं तुम्ही अल्पायुष्य आहात तर तिथपासूनच त्याचं मरण चालू होतं. त्यामुळे ज्योतिष हे पॉझिटिव्हिटी देणारं, सकारात्मक ऊर्जा देणारं असं शास्त्र आहे. तुमच्या कर्माला प्रारब्धाची जोड घालून देणारं असं हे शास्त्र आहे. त्यामुळे हे जरी आधी कळत असेल किंवा अंदाज जरी एखाद्या ज्योतिषाला येत असेल तरी त्याचा अलिखित नियम आहे की आयुष्य कधीही सांगू नये.
वृषाली साळी यांनी एका नक्षत्रांवरच्या व्हिडिओवर त्यांची शंका विचारली आहे की पत्रिकेत नक्षत्र पाहताना चंद्र नक्षत्र पाहावं की लग्न नक्षत्र?
पत्रिकेत जेव्हा प्रामुख्याने तुम्ही गोचर फलाचा विचार करत असता किंवा नक्षत्राची सिरीज जर तुम्ही आमची बघत असाल की अमुक एक नक्षत्राचा स्वभाव असा आहे, गुणधर्म असेल इत्यादी जी काही माहिती आम्ही देतो ती जन्म नक्षत्र म्हणजे चंद्र नक्षत्राला अनुसरून असते, न की लग्न नक्षत्राला. आणि ओव्हरऑल सर्वात जास्त महत्त्व जे आहे ते चंद्राच्या नक्षत्राला आहे. आपला जन्म जेव्हा होतो त्यावेळेला चंद्र ज्या नक्षत्रामध्ये असतो ते आपलं जन्म नक्षत्र असतं. त्या नक्षत्राच्या चरणावरूनच अक्षर निघून आपलं जन्म नाव सुद्धा ठेवलं जातं. नाडी जी असते पत्रिकेतली, आद्य नाडी, मध्यनाडी, अंत्यनाडी, जेव्हा गुणमेलनाच्या वेळेला, विवाहाच्या वेळेला विचारात घेतलं जातं तेही जन्म नक्षत्रच आहे. देवगण आहे, मनुष्यगण का राक्षसगण, हे सगळं काही जे काही कॅल्क्युलेशन्स आहेत ही जन्म म्हणजे चंद्र नक्षत्राला धरून असतात. त्यामुळे प्रामुख्याने विचारात घ्यायचे ते चंद्र नक्षत्र.
षोडश वर्ग कुंडल्यांवर आपण जो व्हिडिओ केला होता त्यावर अक्षय पांडे यांनी शंका विचारली आहे की सध्या ज्या ऍप्स उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये षोडश वर्ग कुंडल्या वेगवेगळ्या दिसतात आणि जन्मकुंडली मात्र सारखी येते, तर हा विरोधाभास कसा दूर करता येईल?
अतिशय उत्तम प्रश्न तुम्ही विचारलाय. षोडश वर्ग कुंडल्या म्हणजे 16 प्रकारच्या पत्रिका असतात, त्याच्यामध्ये डिव्हिजन्स पाडलेले आहेत. आता लग्न कुंडली प्रत्येक ॲपमधनं तुम्ही जर घेतली तर ती साधारण एकच येते. याचं कारण असं आहे की लग्न कुंडली ही आकाशात अंदाजे 2 तास असते, म्हणजे 2 तास ती लग्नरास क्षितिजावर विद्यमान असते, त्यामुळे ती 2 तासामध्ये जे जे जन्माला येतात त्यांची ती पत्रिका असते. जसं आपण डिव्हिजनल चार्ट्समध्ये जातो, उदाहरणार्थ D9 म्हणजे नवमांश कुंडली जी आहे ती साधारणपणे 14 ते 15 मिनिटांनी बदलते. त्याचप्रमाणे द्वादशांश कुंडली जर घेतली तर ती 10 मिनिटांनी बदलते. असं षष्ठ्यांश कुंडली जी आहे ती अगदी 2 मिनिटांनी सुद्धा बदलेल. तर त्यामुळे कसं होतं, एखाद्या सॉफ्टवेअरवरनं तुम्ही जेव्हा पत्रिका करत असता तेव्हा त्या सॉफ्टवेअरच्या बॅकएंडला अल्गोरिदम त्या डेव्हलपरनी काय सेट केलेलं आहे तुम्हाला माहिती नसतो. त्यामुळे आम्ही नेहमी सांगत असतो की प्रत्येक सॉफ्टवेअरवर तुम्ही ब्लाइंडली विश्वास ठेवू नका. कॅल्क्युलेशन स्वतःला स्वतःची करता आली पाहिजेत आणि सॉफ्टवेअरमध्ये अचूकता आहे का नाही तुम्हाला प्रथम ताडून बघायला पाहिजे. बऱ्याचदा असंही असतं की अयनांशाच्या फरकामुळे सुद्धा एखादा ग्रहाचे अंश कला विकलांमध्ये थोडा फरक पडतो आणि वर्गकुंडल्यांमध्ये ती रास बदललेली असते. म्हणजे उदाहरणार्थ BV Raman यांचे अयनांश जर तुम्ही वापरले तर वेगळी वर्गकुंडली येईल, कृष्णमूर्तींचे अयनांश वापरले तर वेगळी येईल, सूर्य सिद्धांताचे अयनांश वापरले तर वेगळी पत्रिका येऊ शकते आणि चित्रापक्षाचे अयनांश किंवा लाहिरींचे अयनांश वापरले तर वेगळी पत्रिका येईल. तर अशा वेळेला तुम्ही कोणते अचूक सॉफ्टवेअर वापरत आहात किंवा कॅल्क्युलेशन स्वतः करून बघत आहात यावर अत्यंत विश्वासून तुम्ही अवलंबून राहणं आवश्यक आहे. कारण सॉफ्टवेअरवर डिपेंड राहून जर तुम्ही फलित करायला गेलात तर कुठेतरी चूक व्हायची शक्यता आहे. तर तात्पर्य या प्रश्नाचं उत्तर असं आहे की बऱ्याचदा अयनांशाच्या फरकामुळे असे डिव्हिजनल चार्ट्स बदलताना दिसतात.
शनी महादशेच्या व्हिडिओवर पूनम राऊत यांनी असा प्रश्न विचारलाय की शनीची महादशा सुरू असताना इतर ग्रहांचा प्रभाव पत्रिकेवर कसा पडतो आणि शनी महादशा सुरू असताना साडेसाती किंवा अडीचकी लागते का?
प्रश्न छान विचारलाय पूनमताई तुम्ही. तर याच्यामध्ये शनी महादशा जी असते तिचा परिणाम हा प्रत्येक जातकावर भिन्न भिन्न होत असतो. त्याचं कारण आपण जेव्हा जन्माला आलोय त्यावेळेला जन्मकुंडलीत शनीची पोझिशन कशी आहे ह्याच्यावरती सर्व दशेचं फलित अवलंबून आहे. म्हणजे शनीची अवस्था पत्रिकेत कशी आहे, अस्तंगत आहे का वक्री आहे. उदाहरणार्थ अस्तंगत ग्रहाची दशा ही अत्यंत मानहानी करणारी असते. तसंच वक्री शनीची दशा जी असते ही नेहमी कष्टकर असते किंवा प्रयत्नाला फलद्रूपता न देणारी अशी नकारात्मकता वाढवणारी अशी वक्री शनीची दशा सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे शनी जर उच्च राशीत पत्रिकेत असेल, केंद्रस्थानामध्ये शशयोग निर्माण करत असेल, जो पंचमहापुरुष योगामधला एक आहे, मकर कुंभ किंवा तूळ राशीचा शनी जर केंद्रात विराजमान असेल तर ती दशा तुमची भरभराट केल्याशिवाय राहत नाही. तुम्ही जर अतिशय शून्य स्थितीत असाल ती सुद्धा तुम्हाला टॉपला घेऊन जायला ही दशा कारणीभूत ठरते. त्यामुळे शनीची दशा म्हणल्यावरती ती कधीही प्रत्येक वेळेला वाईट नसते. तो ग्रह तुमच्या पत्रिकेत कसा आहे त्याला ग्रहबळ, ज्याला आम्ही प्लॅनेटरी स्ट्रेंथ म्हणतो, ती गणिताने काढायला लागते आणि ती प्लॅनेटरी स्ट्रेंथ जर प्रॉपर त्याला मिळत असेल तर ती दशा 100% चांगली जाते. त्याचप्रमाणे साडेसाती किंवा पनोतीचा या शनीच्या दशेशी संबंध नसतो, कारण पनोती किंवा साडेसाती ही आकाशात शनी जसा फिरत असतो त्यानुसार ती अवलंबून आहे. तुमच्या राशीला जेव्हा साडेसाती किंवा पनोती लागते तर विशिष्ट तुमच्या चंद्रापासनं तो पोझिशन असते शनीची, पण दशेचा संबंध जो आहे शनीच्या या साडेसातीशी नसतो. त्यामुळे हे दोन वेगवेगळे विषय आहेत. तुमच्या प्रश्नांना यथासंभव यथाशक्ती उत्तरं देण्याचा आम्ही या सदरातनं प्रयत्न करतोय. असेच प्रश्न जर तुम्हाला असतील मनामध्ये किंवा काही वैयक्तिक अडचणी असतील, मार्गदर्शन अपेक्षित असेल तर आमच्या या नंबरवर आपण आम्हाला केव्हाही संपर्क करू शकता. नमस्कार.